नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vikas Jaybhaye, Kaveri seeds company या कंपनीचा परभणी जिल्हा प्रतिनिधी या नात्याने तुमचं स्वागत करतोय. आज आम्ही आलेलो आहे सेलू तालुक्यातील लाडनांद्रा या गावी. लाडनांद्रा या गावचे प्रगतशील शेतकरी उद्धवराव गायकवाड काका यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि यांनी आमच्या विनंतीला मान देऊन एक आमचं जे नवीन कपाशी वाण आलं आहे कावेरी KCH 172 या पॉकेटचे दोन पॉकेटची लागवड त्यांच्या शेतात केलेली आहे. आणि लागवडीपासून आज जो कालखंड झाला आहे त्या कालखंडात त्यांना या वाणाबद्दल काय अनुभव आला आहे, गावातले त्यांचे इतर शेतकरी इथं प्लॉट बघून गेलेले आहे, त्यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केली हे प्रत्यक्ष आपण त्यांच्या शब्दात आता ऐकणार आहे. तर नमस्कार काका.
नमस्कार.
तर काका, तुम्ही 172 हे वाण यावर्षी लावलंय, तर तुम्हाला आजच्या दिवसापर्यंत या वाणाचा काय असा अनुभव आला की जे तुम्हाला इतर वाणांपेक्षा चांगलं वाटलं?
हा. नाही, इतर वाहनापेक्षा म्हणजे फांदे भरपूर 15-20 हे आहे, बोंड 10-20 पकलेले आहेत. तर बरेच शेतकरी पाहायला यायलेत आणि त्याच्याबद्दल आम्हाला ते म्हणते कसं काय, ते म्हणलं व्हरायटी बरीच हे करणार आहे.
बर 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 बऱ्याच शेतकऱ्यांना हे वाण आवडलेलं आहे.
आवडलेला आहे.
बघा शेतकरी बंधूंनो, काकाच्या म्हणण्यानुसार हे वाण जे आहे 172 निश्चितच आवडण्यासारखं आहे. कारण तुम्ही बघता ना, हिरवा कंच प्लॉट इथं भरलेला आहे. आपण म्हणतो शेतावरून भाताची परीक्षा, आपण या झाडाचं ऑब्झर्वेशन करूया. बघा, बुडात भरपूर अशा फांद्या लागलेल्या आहे आणि फळ फांद्यांची संख्या अगदी जवळजवळ आहे. बघा, अगदी बुडातून सुरू झालेली आहे. हे बघा, ही फळफांदी जवळजवळ आणि फळफांद्यातलं जे अंतर आहे अगदी 3 बोटाचंच आहे. यात कोणतंही वाढ निरोधक औषध मारलेलं नाही, तरीसुद्धा अगदी हे बघसान तुम्ही की भरपूर असे बोंडही परिपक्व झालेले आहे. आणि मुख्य म्हणजे दोन पात्यातलं आपण जे दोन बोटातलं अंतर म्हणतो ते अतिशय कमी असून ह्या फांद्या ज्या आहेत त्या भरपूर लांब आहे आणि फांद्यांना जी बोंडाची आणि पात्यांची संख्या आहे ही सुद्धा भरपूर आहे. तर बघा, एका फांदीचं आपण एक निरीक्षण करूया. तर बघा, सुरुवातीपासून बोंड अगदी जवळजवळ लागलेलं आहे. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 ह्या एका फांदीला बोंड आणि पाती मिळून 18 संख्या लागलेली आहे. आणि प्रत्येक फांदीला बघसान तुम्ही अगदी जवळजवळ जवळजवळ असं पाता लागलेला आहे. आणि एका फळ फांदीला मुख्यतः फांदीला आहेच, पण त्याला काही उपफांद्यासुद्धा फुटलेल्या आहे की ज्यालासुद्धा 2-2 3-3 पाते लागलेले आहे. आणि हेच झाड नाही तुम्हाला आपण आताही जाणार आहे, प्रत्येक झाड या स्वरूपाचं आहे. सगळ्यात त्यानंतरचं वैशिष्ट्य म्हणजे नुसते पाते लागेल नसून प्रत्येक बोंड हे जास्तीत जास्त बोंड हे 5 पाकळ्यांचे. बघा, हे बोंड 5 पाकळ्याचं आहे, हे बोंड 5, म्हणजे जास्तीत जास्त बोंड 5 पाकळ्याचं आहे आणि त्याची जी साईज आहे ही खूप मोठी आहे. तर इतर वाहनांच्या तुलनेत काका याची बोंडाची साईज कशी ते तुम्ही सांगितलं नाही.
हा, मोठी आहे, ठोकर बोंड आहे.
एकदम ठोकर बोंड आहे. आणि बोंड कसं आहे, किती पाकळ्यांचं आहे?
5 पाकळ्या.
5 पाकळ्यांचं आहे. आणि आम्ही कंपनीच्या वतीने ग्वाही देतो, यातला कापूस सुद्धा वजनदार आहे आणि कापूस वेचायला सुद्धा सोपा आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की हे वाण अगदी थोड्या प्रमाणात यावर्षी उपलब्ध झालं, पुढच्या वर्षी सगळ्या शेतकऱ्यांना हे वाण उपलब्ध होईल. यावर्षी जरी भेटलं नसेल तर पुढच्या वर्षी या वाणाचा अनुभव घ्या. या वाणाचं नाव आहे कावेरी KCH 172. चला, धन्यवाद काका.
धन्यवाद.
धन्यवाद.